आमदार पाथरीचे आमदार सुरेश वरपुडकर साहेब जर यांनी शिंदे गटात प्रवेश केला तर त्यांच्या प्रवेशाने जिल्ह्याच्या राजकारणात काय परिणाम होतील जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि तुम्ही पाहत आहात चौथा स्तंभ. विटेकर साहेब विधान परिषदेवर गेल्यामुळे सोनपेठ पाथरी भागात महायुतीचे वर्चस्व आहे. सोनपेठ नगरपालिका महायुतीकडे आहे. पाथरीमध्ये सईद खान यांचाही जलवा आहे. यातच वरपुडकर साहेबांचा शिंदे गटात प्रवेश होईल याची शक्यता नाकारता येत नाही. महाराष्ट्रात शिवसेनेमध्ये उभी फूट पडली, पण या फुटीचा परिणाम परभणी जिल्ह्यावर काहीही झाला नाही. शिवसेनेचे विद्यमान खासदार व आमदार ठाकरेकडेच राहिले, तरी शिवसेनेतील तिसऱ्या फळीतील काही कार्यकर्ते शिंदेच्या गळाला लागले, पण त्या नेत्यांचा शिंदेना काही फायदा झाला नाही, कारण त्यांचे कुठलेही वलय जिल्ह्यामध्ये नव्हते. परभणी जिल्ह्यात भाजप, ठाकरे, रासप यांच्या पक्षाचे आमदार आहेत. यातच शिंदे साहेबांच्या सेनेला म्हणावा तसा चेहरा जिल्ह्यात मिळाला नाही. परिणामी महायुतीत राष्ट्रवादीच परभणीत सरस राहणार आहे, हे चित्र स्पष्ट झाले आहे. याचा प्रभाव जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यावरून दिसून आला. यातच जिल्ह्याला लाभलेले पालकमंत्री संजय बनसोडे अजितदादांच्या गटाचे आहेत. एकंदरीत पाहता पुढील निवडणुका लक्षात घेता विधानसभा असो किंवा महानगरपालिका किंवा होऊ घातलेल्या नगरपालिका यामध्ये जर शिंदेंना त्यांचा करिश्मा दाखवायचा असेल तर त्यांना जिल्ह्यामध्ये एक मोठा नेता हवाच. हेच वरपुडकर साहेबांनी हेरले तर परभणी जिल्ह्याच्या राजकारणात मोठा बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण वरपुडकर साहेबांचा चांगला अनुभव, कार्यकर्त्यांची मोठी फळी, संपूर्ण परभणी जिल्ह्यात असलेली त्यांची पकड हे सर्व त्यांच्यासाठी फायदे ठरणार आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा चौथा स्तंभ.